टोकन चालू आहे नेमकं.
म्हाताऱ्याचं नाव टाकायचं का?
नाही ना, तेच करू आपलं टोकन, दुसरं नाव टाकू आपलं.
ते चांगलं लवकर एक मिनिट.
चल या. ड्रोन पाहिजे होता रे, लय भारी काढला असतं. सगळ्यात पहिला ब्लॉग मा एंड केला होती, गाडी आलीच ना तिथं. हो इथं तर मला ब्लॉग काढायचं कळत पण नव्हतं, व्हिडिओ कसे काढतात. मस्त बनवले पण हा हॉटेल. असं पाहिजे रे नॅचरल लाईटला नाही का, मस्त झाडं बिडं लावल्यात, भारी वाटते का नाही?
पाया पड, हा, पडू दे खाली, पडू दे, पाया पड.
पाय पडा.
हा एकदा
हा ए ठोकळ्या, पाय पड रे तू,
ते दे इकडे धर, पाया पड.
पाय पड.
हा
इथं पुढं ट्रॅफिक नसते पण रविवारी नेमकं आज सगळ्या एम I D ला सुट्टी, नाही तर फुल गर्दी असती या साईडला. काला येड चालू करतो, बराच वेळ लागणार राव इथं. टोकन पद्धत चालू आहे आता. आपलं पाहुणे भेटले, चला पाहुणं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता एक साधारण दहा वाजलेत. रितेश आणि मी आलोय, आपल्याला जायचं सॉरी बोरवाडीला टोकन काढायला. हो, आता दहा वाजल्या तरी बरोबर. त्यांचं प किती वाजेपासून चालू होतं त्यांचं? नऊला ना, नऊ ते बारा होतं ना, नऊ ते अकरा टोकन ना.
नऊ ते अकरा.
टोकन भेटायला पाहिजे आपल्याला राव. नेमके दहा वाजले आत्ता, दहा वाजले तीन मिनिटं बाकी फक्त. आम्ही चाकण चौकात आहे आत्ता. मागल्या चौकात ट्रॅफिक नाही भेटलं, आम्ही नाणेकरवाडीवर आलोय, ट्रॅफिक नाही भेटलं आम्हाला बा. आता इथून पुढं काय लवकर जाईन, इथून पुढं ट्रॅफिक नसते पण रविवारी नेमकं आज सगळ्या एम I D ला सुट्टी, नाही तर फुल गर्दी असती या साईडला. टोकन चालू आहे नेमकं.
मला म्हाताऱ्याचं नाव टाकायचं का?
नाही ना, तेच करू आपलं टोकन, दुसरं नाव टाकू आपलं.
ते चांगलं लवकर एक मिनिट जावा ना,
चल या. एक मिनिट दाखवा पाहू ना, किती तारखेला आहे? चोवीस ना?
जावा ना घेऊन एक वाचा जावा.
नाही नाही, फक्त पूर्ण व्हिडिओ काढायचा आहे मला बस.
मी आवले.
ओके काढ. जवळपास अर्धा तास लागन. हे लोकेट्रॉनिक तो नाही का, टोकन झाले त्यांचे. आम्ही कावच थांबलो इथं, थोडा वेळ थांबायला लागणार आहे. संघर्ष आहे इथं अजून, बराच वेळ लागणार राव इथं. टोकन पद्धत चालू आहे आता. आपलं पाहुणे भेटले, चला पाहुणं. चालेल दादा, बराच वेळ लागेल इथं राव टोकन काढायला. आता हे लकी ड्रॉ चालू आहे आता इथं. सकाळ आता दुपारपर्यंत जवळपास बारा वाजले तर भूक लागली आता. तर ठीक आहे, पेढे पिन नाही याची, याची पेढे पिन ना. इकडं पाऊस नाही रे, गरम होत डायरेक्ट राव. कर ना फुलेसी फुल कर राव.
सावच आणून द्यायला लागते त्याच्यावर घाललं का?
हो आम्ही ना तिकडे आता पुढे जाऊन भूक लागली बाई. इथे ना मोक्ष हॉटेल आहे ना, ते जाऊन नाश्ता करू. नाश्ता नाही तर जेवण करू. मला ना ऑनलाईन आपल्याला एक जण काढून देत होता नाही का टोकन. म्हणलं तर नंबर बिंबर पाठव नाही पाहून येते आपले. ते म्हणलं होते की जावा डायरेक्ट मी काढतो, पण म्हणलं जावा मी येतो काढायला. बरं झालं इकडं फिराय पण नव्हतं आलो. सगळ्यात भारी बाई इकडं. मला हा पटाला आवडतो बाई फिराय फिराय एक नंबर. क्लायमेट पण लय भारी आहे. आता ऊन आहे पण पाऊस थोडा पडला नाही एकदा मग लय भारी मस्त वाटतं इकडं. आपली फेवरेट जागा आहे इकडं जुन्नर, आंबेगाव, खेड, मंचर या पट्ट्यात निघायचं. आणि पुन्हा नाशिकला जर कोण कोण गेला असेल ना, कोणी गेला असेल ना त्याला कळतं की रोड किती भारी. डायरेक्ट मक्खन आहे डायरेक्ट. इथून नाशिकला मी गेलो होतो रे, लय रमत गमत गेलो एकटा. एकटा ते सोलो गेलतो, काहीच नाही प्रॉब्लेम. भंडारदऱ्याला गेलतो पार फिरायला एकटं, लय मस्त रोड आहे फिरायचा. एक राऊंड जर काही चालू झालो ना इकडे लक्ष द्यायला कोण नाही रे, नाही तर पोरा त्याला सेटअप केला ना सगळ्या एकदा, मग काय अडचण नाही. मग तर आपण डायरेक्ट हिंडणार आहे. तोपर्यंत फक्त जरा थांबायला लागते. बराच वेळ थांबलो तिथं, झोप यायला लागली होती मला, गरम पण लय व्हायला लागलं नंतर नंतर. आता डायरेक्ट लकी ड्रॉ काढतात. आम्ही टोकन तर दिलाय, आता बघू काय होतंय टोकन का कधी येतोय काय येतोय ते पीडे पण कळण आपल्याला. आता तर नाही कळायचं काय. काला येड चाळू करतो. मस्त बनवले पण हा हॉटेल असं पाहिजे रे, नॅचरल लाईटला नाही का, मस्त झाडं बिडं लावल्यात, भारी वाटते का नाही बनवलेलं सही पण यांनी हॉटेल. एवढं नाही झालं पण ते होय त्या आकाशपेक्षा नाही एवढं नाही, क्राऊड नाही इथं, पण त्या लेवलला टेस्ट आहे रावायची.
आकाश कडे गर्दी.
पण त्याच्यापेक्षा बाहेर त्याच्या चांगलंच आहे ना. अरे तर ते खाल्लो होतो मी, काय पोट होतो माझं.
आकाशला
हा तपासून बंद केलं तिथलं खायचं, मग इथं चांगलं वाटलं मला. भाई काय सीन दिसतोय राव. आता पेठ घाटात आम्ही, नवीन हायवे नाही का, नवीन घाट आहे हा.
कुठे गेलाय? हॅलो हॅलो
जुना घाट इकडे आत. भाई असं सही दिसतं ना इथून राव, खरंच ना कॅमेरा जस्टिस नाही करत राव, एवढा भारी व्ह्यू आहे.
बाबू काय करताय? बसलेत काय?
लय नाद राव, एक नंबर दिसतं असं.
चालेल ना. गाडा घेतला का?
सगळ्यात पहिला ब्लॉग बनवला होता ना मी, ज्यावेळेस मी जुन्नर गेलतो अमित भाई मी नाही का माळशेज घाटाला, त्यावेळेस मी इथंच व्हिडिओ ना एंड केला होता.
बरं बरं. आता काय पेठच्या घाटातून खाली येतोय, पेठच्या घाटातून खाली येतोय.
आता इथून आहे ना मोक्ष कशी एक पानवाला आहे, त्याच्या घरी मी मसाला पान खायला लागतो, सही लय भारी लागतोय.
काय काय
काहीतरीच खातोय मसाला पान, म्हणलं आज इच्छा आली म्हणलं मसाला पान खावा जरा, चांगलं आहे.
काय का आवाज आहे ना?
हा आपला लय सही.
बर बर
माझा ड्रोन असता ना एक नंबर व्ह्यू काढला असता इथं. फक्त ड्रोन आणायचं विचारलं रे, घरी ठेवून आलो मी ड्रोन नेमका.
चालन चालन
लय भारी दिसते राव.
चालतंय चालतंय.
थांबणार नव्हतं राव मी, पण इथला व्ह्यू बघून म्हणलं गाडीवर घेतली हो तिथं हाय बसून थोडा हाय वर यायला असा. इथे बरेच जण लोक आहेत असे बसायला. व्ह्यू लय ना दिसतो राव आज. कारण ड्रोन पाहिजे होतं रे, लय भारी काढलं असतं. सगळ्यात पहिला ब्लॉग मा एंड केला होती, गाडी आलीच ना तिथं. अ इथं <laughs> तेव्हा मला ब्लॉग काढायचं कळत पण नव्हतं, व्हिडिओ कसे काढतात. तेव्हा मी काढायचो दोन वर्ष आधी. असे लोक येतात, बरेच लोक असे व्ह्यू बघून नाही का थांबतात. मस्त वाटतं इथं गाडापाशी. हायवे पण लय बाप आहे रे इथं, रोड मस्त आहे इथं, लय भारी व्ह्यू इथं. मस्त गार वाटतं आता. मग अशी गरम होत होतं, थोडा थोडा पाऊस चालू आला ना, लय हवा लागते, गार मस्त इथं. अरे ते बाहेर, अरे ये बाहेर बघ ना कसलं भारी वाटतं राव. त्या बंगल्यावाला कसं वाटत असेल बघ ना. अय ओ त्या कोपऱ्यातल्या बंगल्याला याला हा थोडा जंगलात दे रे अक्का. आ भैया जी, भैया जी पतरा मार रहे हैं विद बूटा खा के. तेरा नाम क्या है? रैपर है क्या तू? ये टोपी उल्टा पहना है. अभी तुम यूट्यूब पे दिखेगा, विद इंस्टाग्राम दिखेगा. भैया मार रो कैसे? पेंट वाला आला नाही रे, पेंट वाला उद्या येणार आहे आता. हे भैया भैया दुसरं काम आहे. गाडा आहे ना आणलाय पाहुण्यांनी, पाहुणे इथं गावातच आहे. आम्ही आलो रे ते मी हार न्यायला. गाडा नवीन आणलेला, याला पुजायला आणाय, पुजायला आणलाय. अरे भाऊ कॉपीराईट येईल नाही तर. ओके अरे तिकडे हार आणा गेला. मी गाडी वळीत तोर गावात पक्क ट्रॅफिक आहे आमच्या राव. केवढा आणलाय? बारीक आणलाय का? जाऊन चल
हा पण आणलं रे गाडीची.
बरं राहू दे. ए पुढे चला, पुढे चला शॅम्पू, पुढे चल शॅम्पू, पुढे चल नीट चल, सावकाश सावकाश पडशील. आ सोहम दादा
का रे बाबा?
हा जा जा.
इकडून या दोघं इकडून या.
केले ना ऑनलाईन.
धर, हे इथं ठेवायचं. ठेव तिथं. पाय पड, पाय पड. हा, पडू दे खाली, पडू दे. पाय पड.
पाय पडा.
हा एकदा
हा ए ठोकळ्या पाय पड रे तू,
ते दे इकडे. धर, पाय पड.
पाय पड.
हा, जाऊ, चलो.
चप्पल घाला, चप्पल घाला, ते बसा गप. हा अय शॅम्पूल नाव सांग आपल्या बाई, आपल्या याचं नाव काय?
लक्ष्मी आहे आणि ती भीम आहे.
हा बघितलंय शॅम्पू.
छान आहे बाबा.
कुणाच कुणाचं सांग तिला, कुणाचं आहे?
कुणाचीच आहे आमचा फक्त कुणास आमचा आहे, लक्ष्मी आमची आहे, ही आमची आहे.
हा हा तिला सांग.
दूध येणार आहे.
गाडा चांगला बनवला यांनी. हा पेंटिंग पेंटिंग केलं रे याला. नाव टाकलं का आपलं ते? हा काळोखे सावंत टाकलं नाही का? ओके ते दोन्ही आपण लावायचे ना. आणि तिथं आपल्याला ते गोपुरचं करावं लागेल स्टँड, इथे करता येईल. ओके चांगला लाईट वेट आहे ना गाड, लाईट वेट आहे लय नाही का, हलका आहे गाडा चांगला.
हम्म
आता आम्ही उचलला नाही तिथून असा. आता त्याला इथंच राहून दे सज्ज करून, नाही तर अडकवा लागेल वरती व्यवस्थित. साफसफाई करताना त्याला लागत राहील ना सारखं कोपऱ्याला.
इकडे लावायचा आता तिथं राड आहे म्हणून नाही तर आपण.
नाही ते आज चारून टाकतो कोपऱ्यात सगळं. हाय
Promises, silence. You saw me on
इकडं सगळं उरकलं त्यांना, वैरण बिरण झाडून बिडून सगळे गेलं आणि दूर पण केला. पाऊस पडलाय ना दोन दिवस आले, मच्छर लय यायला लागले राव. दूर करला तसा. हेच गावात टाकत असतो आम्ही, प्लास्टिक जाळून नंतर गावात टाकायची. चांगला दूर होतो हे. पंधरा वीस मिनिटं तरी गेलं ना तरी मच्छर सगळे पळून जाते डायरेक्ट.
साडेसहा वाजले बरोबर हो. अर्धा पाऊण तास जातो आता गोठ्यात. पाऊस पडला ना आणि हिरवं जास्त खात्यात, लई मुतून बितून फार शेणबिन पण पांगून टाकतात सगळे. मग ते साफसफाई करायला वेळ लागतो याला. अदरवाईज लई टाईम नाही लागत, नव्हता लागत पहिला. हे आपला भीमा आहे ना, हो, पाय खाली घेणार डायरेक्ट. सर पाय खाली घेतं डायरेक्ट आणि लय घाण करतंय. ह्याची मॅट साफ करायला वेळ लागतोय ह्या दोघांपेक्षा.